तर मित्रांनो, स्वागत आहे आज तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे देहरे गावाच्या शाळेमध्ये. तर माझं असं काम आलं की मला आहे ना अं, दाखला काढायचा होता. तसं दाखल्याचं काय एवढं काम नव्हतं, काढायचं नव्हतं. आम्ही चला बसलो होतो गावात आणि सचिन घेतोय कुपन. हे तुम्ही पुढं म्हणजे मागं पाहिलं असन की सचिन कुपन घेतोय. तर आम्ही झालतो बोर. तर चला आपण शाळेत जाऊ, एक शूट पण घेऊ आणि दाखला पण काढू. मला पुढं मागं दाखला लागणार, माझा दाखला काय हरवलाय. तर अं, आता बघू कुठं दाखला भेटतोय. तर अं, बघा आपण शाळेत आलेलो आहे. अं, खूप दिवस झाले आलो नव्हतो, तर आलोय. आता बघू कुठे दाखला भेटतो आणि आपण अं, सर्व म्हणजे सगळी शाळा फिरणार आहे, बघणार आहे कोणता वर्ग कुठे आहे काय आहे. अभिषेक आणि मी आलेलो आहे, तर बघू. तर मित्रांनो, शाळा बघायच्या आधी आपण आपल्या गावाचं कुपन बघणार आहे. म्हणजे जे पण इकडे वरती राहतात ना पलीकडे, त्यांना इकडे कुपन असतं, बघू शकता. अभिषेक आणि मी चाललोय सचिनकडं. सचिन इथं स्वतः कुपन घेताना आपल्याला आढळलेला आहे. गर्दी बघा मित्रांनो तुम्ही, गर्दी खूप गर्दी, म्हणजे इतकी गर्दी आहे ना. आणि इकडे सचिन बघा एका कोपऱ्यात, सचिन तर गर्दी दिसत पण नाही. सचिन बघा काय म्हणतो, सचिन म्हणतोय भैया शेठला फोन लाव. अरे म्हणलं भैया शेठ एवढ्या एवढ्या कामासाठी येणार आहेत का? हसतोय बघा कसा. त्यांनी कमीत कमी आमचे दोन तास घातले मित्रांनो. आम्हाला जायचं होतं नगरला. आता तुम्ही शाळा बघा मित्रांनो, नाही का आता आम्हाला भीती वाटू राहिली अं, शाळेत जायचं. कसं शाळा आत्ताच चालू झाली, दोन दिवस झाले आणि मला घ्यायचा शूट. तर सर लोक कसे ओळखीचे आहेत, कोणी बोललं तर अवघड होईल. पण आम्ही आम्ही प्लॅन के साथ आलेलो आहे, पूर्ण प्लॅन करून. तर अं, आमचा प्लॅन ए खूप खतरनाक आहे, तुम्हाला काय सांगणार नाही प्लॅन ए. तर आता आम्ही पहिले खालून जाणार आहे आणि मग वरतून खाली येणार आहे, मग आतमध्ये जाणार आहे दाखला घेण्यासाठी. तर आता बघू कोणते वर्ग कुठं कुठं आहेत. तर मित्रांनो नाही का इथं अकरावीचा वर्ग होता, तुम्हाला परत दाखवला असतो पण आता नाही दाखवू शकत. तर इकडून वरती जाऊ आपण आता, नाही का. इकडे भाताची खोली बघू शकता, ही बडबड नको करू. इकडे भाताची खोली आहे. तर इकडे पण कोणतरी सरांची गाडी लागलेली आहे. तर आता चाललोय आपण, बघू. इकडे पण वर्ग आहे, बघू शकता पाचवीचा. तर नाही का मित्रांनो, खूप दिवसानंतर या साईडला आलोय, बघू शकता. इकडे पायऱ्या, इथं आम्ही खूप म्हणजे खूप मजा करायचो. आपली महाराजांची इथं मस्त एक डिझाईन मध्ये मस्त चित्र काढले. आणि पहिले इथं आहे ना मित्रांनो आरसा होता, तर तो फोडला असेल कोणीतरी. आता आलोय समजा आणि खूप दिवसानंतर इकडे वरती आलोय शाळेत. तर शाळा पण चालू आहे. हे असं बरोबर नाहीये व्हिडिओ काढणं. इकडे पण बघा सुधारणा खूप झाली शाळेमध्ये. इकडे आम्ही खूप मजा करायचो. हे बघा वरती, हे बडबड नको करू ना, ठेवू ना थोडं वेळ आबे मोबाईल. इथं ही भाताची खोली बघू शकता. इकडे अभिषेक मित्रासोबत बोलतोय, चल रे. तर आता आपण चाललोय इथं पाचवी अ ए सॉरी पाचवी ए इथं आहे. आणि शाळेत मला वाटतं मित्रांनो इथं पवार मॅडम आहे, पवार मॅडमचा आवाज येतोय. तर ए चल ना, चल ना.
मित्रांनो, मला इथं वाटतं इथं पवार मॅडम आहे मागे. मित्रांनो, मी तुम्हाला काय म्हणालो होतो, तिथं पवार मॅडम आहे आणि तिथं पवार मॅडमच आहेत, बघू शकता तुम्ही. एवढा शूट नाही करता आला मला, कारण की कसं कोणी बोलू शकतं, तू शाळा चालू असताना व्हिडिओ नाही काढू शकत, हे तर मला पण माहिती, थोडं चुकीचं केलं मी. पण आपल्याला काय, आपल्याला एक शूट घ्यायचा होता नाही का, जुनी माझी शाळा दाखवायची होती. आणि इथं पण इथं पण सर होते, सर माझ्यासोबत बोलले. मित्रांनो, सर भेटले होते, सरांनी थोडं भाषण दिलं आम्हाला. तर आता जाऊ पुढं. इथं नववी एचा वर्ग आहे, इथं पण वर्ग आहे कोणता तरी. इथं टेन बी, टेन बी आणि टेन बी झाला का, इथं आहे दहा ए. तर इथं सगळे मॅडम लोक बसलेले बघू शकता. इकडं इकडं काय, इकडं माहित आहे. तर कशी वाटली मित्रांनो शाळा? शाळा चांगली वाटली असेल तर ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक द्या आणि पुढे कंटिन्यू करा व्हिडिओ. मित्रांनो, इकडं पण बघू शकता इकडं. आणि मित्रांनो, ही जी पायरी आहे ना, म्हणजे मी ज्या टायमाला होतो ना तेव्हा ह्या टायमाला म्हणजे सर लोकांनी नियम केला होता की इकडून फक्त मुली जाणार आणि पलीकडून मुलं जाणार. तर आम्ही काय होत होतं की जेव्हा शाळा सुटायची ना तेव्हा इकडून मुलीला सोपं राहायचं जायला, तर पलीकडून आम्हाला दूर होता ना, त्याच्यामुळे आम्ही काय करायचो, शेवटची एक मिनिट होता ना, तर एक मिनिटात बेल झाली ना, बेल झाली झाल्या सगळ्यात पहिले मॅडम बाहेर निघायच्या आधी आम्ही इकडून जायचो, कारण की सर लोक बाहेर यायच्या आधी आम्ही इथून लगेच खाली, तिकडून खूप दूर होतं, तर मुलं बिलं पुढं पण जायचे, त्याच्यामुळे इकडून लवकर येत होतो आम्ही.
आलं मग काय
तर मित्रांनो आता आहे ना, सॉरी तर मित्रांनो आता इथं आहे ना जेव्हा सुट्टी झालेली मुलांची, आम्ही निघणारच होतो, पण गाडी वळवायची होती आम्हाला, त्यात गाडी जेव्हा सुट्टी आली तर मुलं बघा कसे धपाधप बाहेर येतात आता.
फोन कर मला झाले.
हे बघा इकडं
ठीक आहे.
आता बघा गर्दी बघा कशी होती. आता ग्राउंडवर तुम्ही गर्दी बघून घ्या, काहीच गर्दी नाही. आता तुम्ही ग्राउंडवर गर्दी बघा आणि भाताच तिकडे पण बघा. आपण जाऊ वाटलं जाता नाही येणार, ते जरा ऑफर्ड होईल, पण आपण इथं बघू मुलं कसे येतात बघा तुम्ही, गर्दीच बघा फक्त तुम्ही आता मुलांची. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही सर्व मुलं म्हणजे जेवण्यासाठी खाली येऊ राहिले. तुम्ही बघा म्हणजे इतकी इतके मुलं आहे ना, म्हणजे आमच्या टायमाला जेवढे होते तेवढे तर नाही आहेत, आमच्या टायमाला तर खूप होते पण आता कमी झाले. तर मित्रांनो आपल्याला इथं महाराज भेटलेला बघू शकता महाराज. आणि मग जेवण केलं महाराज तू?
नाही.
मग जेवण कधी करणार आहे?
आता कर.
भात खातोस का तू?
हा.
चांगला असतो?
हा.
आणि अजून काय करतो मग?
हा.
कितवीला आहे तू?
पाचवी.
पाचवीला गेला?
हा, पाचवी.
आणि तुकडी कोणती आहे?
अजून तुकडी सांग नाही.
सिलेक्ट नाही केली का? सांगितली नाही ना अजून?
ठीक आहे. तर नाही का मित्रांनो, तुम्ही म्हणता ना हा मुलगा कोण आहे, तर मित्रांनो हा आमच्या देहरे गावामध्ये महाराज आहे. हा मला पण माहीत नाही का देहरे गावात कुठे राहतो, पण याचं मी आनंदमयपाशी एक कीर्तन ऐकलं होतं, तर मी याचा खूप मोठा फॅन झालो. तर एवढं एवढं आहे बघू शकतो, पण कीर्तन इतकं मस्त करतो ना मित्रांनो, मला खूप आवडला. त्या दिवशीपासून मी कधी पण दिसला ना याला कधी पण भेटतो आणि कधी पण याच्यासोबत बोलतो, कारण की मित्रांनो याचा आवाज आणि याचा स्वभाव पण खूप चांगला आहे. आणि मित्रांनो जर का तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.